राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, काय चालू आहे माहिती आहे का? घराची आता सकाळची कामाची गणगण चालू आहे. आणि काय झालं आम्हाला सगळ्याला आहे का लय बोर झाला आज. आज करमानाच, कारण सगळे आलेले पाहुणे रावळे सगळे निघून गेले आणि आम्हीच राहिलो दोघ जण नाना नानी माकडावानी एकमेकाच्या तोंडाकडे पाहतो आम्ही नुसती.
मग आता काय ते घरात तोंडच घालूशी वाटणार. ते पाहुणे गेले तर किती वाजले आता? साडे अकरा म्हणजे साडे दहा साडे अकरा वाजत आले.
आता शिक स्वयंपाक चालला बा
आता शिक स्वयंपाक चाललाय, मला करूच वाटा स्वयंपाक, मग मी तरी काय करू सांगा बरं तुम्ही.
माणूस करमाना.
करमनाच आहो मला भावा बहिणींनो, काय करावं. ते तैन ते गेले, आलेले होते ते.
ते याचे ते आले होते ना सोनूचे मम्मी पप्पा भोकरदन जालन्याचे, ते गेले.
हा
आणि पाहुणे आले ते साडून ते आले होते, मेवणी ते आले होते, ते गेले.
हा त्याला म्हणत होतो थांबा थांबा, त्यांना म्हणत होतो नाही ताईला त्यांना म्हणत होतो अहो थांबा म्हणलं, जेवण बिवणं करून जा. नाही नाही म्हणे आम्हाला काम आहे काम आहे, त्यांना काम होतं म्हणा, त्यांचं पुढं काम होतं. पण मग ते लई लवकर निघून गेले आणि घर मोकळं झालं.
हम्म.
आणि आज
ते सात वाजता गेले आणि हे आठ वाजता गेले सकाळीच.
सांगा, आणि ते कसं झालं,
आम्ही चार वाजता उठलेलो आहे, सगळं त्यांचं आवरून बिवरून दिलं. ते तिकडे गेले, हे इकडे गेले.
आणि ते कसं झालं हो भावा बहिणीनो, आज दोन तीन दिवस तीन दिवस झाले, तीन का चार, आज चौथा दिवस आहे.
चौथा दिवस आहे आज.
तसे आम्ही संघाचे ना, मी त्यांना तरी म्हणले, म्हणलं अहो तुम्ही चालले निघून म्हणलं, पण मला करमायचंच नाही म्हणलं आता. ते म्हणे मग आम्हाला
आणि माझं काय माहिती आहे का, माझा स्वभाव लय हळवा आहे, मला लगेच डोळ्यात पाणी येतं, मला लय कसं तरी वाटतं मला. आणि कसं होतं, माणूस आलेला सहन होतो, गेलेला सहन होत नाही.
हा ते करमत नाही.
आणि आपल्याला जे प्रेम भेटतं का ते प्रेम लय महत्वाचं राहतं.
हम्म मग आम्हाला खूप आनंद झालाय. पण त्या ताईन ते आल्या, आम्ही पण इकडे गेलो होतो संगमनेरला ताईची तिकडं पण, मग परत दाजीनं ताईला घेऊन आले. हिने लय आग्रह केला होता माझ्यापेक्षा बरं का जास्त. आणि मग ताई आल्या, दाजी नाही नाहीच म्हणत होते बरं का, त्यांचं झालं तर कामाचं बरं का, त्यांच्या डोक्यात नियोजन राहतं कामाचं. ते म्हणते अरे मग यायला काही नाही, मला मस्त येऊशी वाटतं, पण माझं आठ दिवसाची कामाची लिंक बिघडून जाते. ते कसं आहे हे असे कामं करते ना, मग त्याच्यामुळं मग काय. पण आले तरी बी, मी म्हणलं तुम्ही नाही आले ना मी उचलून नेईन. <laughs> मग आवरलं त्यांनी, मुलगा होता आवी त्यांचा ना, मग पप्पा म्हणे जा म्हणे मी आहे दोन दिवस तर जा तुम्ही. मग आले होते ते पण, नाही तर ते नाही नाहीच म्हणत होते.
आणि पण काय होतं म्हणजे घर जे भरलेलं होतं, गोकुळ होतं घरात, आता सगळं नुसतं असं मोकळं मोकळं लागू राहिलं.
मोकळं झालंय घरामध्ये, मग काय करावं.
मला तर आबा तोंड कोरडं पडू राहिलं, मला जेवण जाईना, म्हणजे जेवायचं आता जे स्वयंपाक चाललाय. आणि ती मला काय म्हणे काय कालवण करायचं, मी म्हणलं काय कर, हा तुम्हाला दाखवतो काय दाखव, आपण पिठलं केलं आणि हा पिठलं आणि बाजरीची भाकरी कर म्हणलं.
पिठलं केलंय मग कालवणच नाही नाही
आणि ते दाखव ते काय केलेली,
मिरची शेंगदाण्याची.
हा बा मिरची वाट म्हणलं, कर म्हणलं, शेंगदाण्याची मिरची केली. काय काही खवशीच वाटणार काय व्हायना.
करमानाच घरामध्ये काय
असं घरात आलं का नुसतं उदास उदास लागू राहिलं, असं वाटत आपलं काहीतरी हरवलंय.
आम्ही हरवल्यावर वाट राहिलं, असं वाट राहिलं काय काहीतरी हरवलंय, जवळचे माणसं लांब गेले.
हम्म मग आता समजा तीन चार दिवसापासून आम्ही एक मिनिट एकमेकापासून लांब नाही ना, आणि सगळे गेले घरात अशी बडबड बडबड, याची बडबड त्याची बडबड, याचा व्हिडिओ चालू त्याचा व्हिडिओ चालू.
<laughs> हा पण बरं. हा आणि असं आहे बरं का, म्हणजे आमची कशी फोनवर हे गंज बोलायची, त्यांची चार पाच सहा वर्षाची मैत्री बरं का. पण मग असं समोर समोर बसलं, बोलणं चालणं बुवा ते वेगळंच वाटलं ना, स्वभाव पण वेगळाच, फोनवर बोललेलं वेगळं राहतं आणि असं समक्ष.
हम्म फोनवर माणसाचा स्वभाव कळत नाही ना पण.
हा आणि समक्ष भेटल्या, त्या आल्या राहिल्या, त्यांना पण लई करमलं, आम्हाला पण लई करमलं. स्वभाव पण लई छान आहे त्यांचा वाला दोघांचा पण.
हा, स्वभाव त्यांचा नाद नाही करायचा, एक नंबर स्वभाव आहे.
हा लई मस्त स्वभाव आहे बरं, इतकं भारी वाटलं का बस.
हम्म म्हणजे ते खूप मोठे स्टार आहे, पण आपल्यासारख्या गरीबाच्या घरी राहिले ह्याच्यातच आपल्याला मोठेपणा आहे.
लय भारी वाटलं आम्हाला बरं का.
हा
पण मग आता करमना ना, आता याला काय करायचं पर्याय. हं?
आता पर्याय काय करायचा आता?
त्यांना पण आहे का म्हणजे असं निवश नव्हतं वाटत बरं का, पण मग आता.
मै बहीण मै बहीण आणि मै दाजी गेली, तिची बहीण आणि तिची दाजी गेली,
हम्म निघूश नव्हतं वाटत त्यांना पण.
असंच आहे आता,
पण मग आता एक दिवस किती दिवस राहिला तर त्याच्या त्याच्या घरी जावंच लागत.
जावाच लागत. बरोबर आहे,
त्यांना म्हणत होतो आम्ही, अहो थांबा, पण मग अहो ना ते म्हणत्या नाना भाऊ किती दिवस थांबलं तरी एक दिवस तर जावंच लागत,
जाणंच जाणंच आहे. किती दिवस थांबलं तरी एक दिवस जावाच लागत, बरोबर आहे का नाही?
जावंच लागत म्हणे.
हम्म आणि काय झालं, जाण्याची जी त्यांची वेळ होती ना सकाळी सातची, तर म्हणजे मला वाटलं होतं व्हिडिओ बनवा एक, पण मी नाही बनवला.
हम्म, आता
का नाही बनवलं तुम्हाला चांगलं माहिती, मला काही गोष्टी सहन नाही होत, मला असं भरून येतं. मग मी त्याच्याकरता तुम्ही त्यांना जर त्यांची तुमची गाठ झाली त्यांना विचारा म्हणा, नाना तुम्ही निघाले तेव्हा काय करीत होता.
आम्हाला असं करमना, आपोआप डोळ्यात पाणी यायला लागलं होतं.
मी गावात गेलो होतो टाकायला ना, तिथून आलो, मला गावात सुद्धा करमना, मनच लागा ना कशात, असंच होत राहतं.
हं, काय करणार आहे.
जाऊन द्या, हे की नाही योगेश भाऊ,
हं. पण मग असं माणसं भेटायला पण नशिबात लागत बरं का.
अशी माणसं भेटायला पण नशीब लागतं.
हा आमचं नशीब चांगलं का आम्हाला अशी माणसं भेटले.
भेटले तुमच्यासारखी माणसं आम्हाला भेटली, हे आमचं नशीब आहे असं.
ते नशीब आहे असं म्हणतो आम्ही, आम्हाला आमचं नशीब समजतो असं आहे.
हा असं आहे. आणि आबा काय होतं माहिती आहे का, आजकाल परिस्थिती अशी झालेली आहे, यूट्यूबला म्हणा, फेसबुकला म्हणा, इंस्टाग्रामला म्हणा, दोन व्हिडिओ काढले का तो माणूस स्वतःला स्टार समजायला लागतो. तसं आमचं नाही, आम्ही तुमचेच आहे आणि तुमचेतलेच आहे.
आम्ही कधी फुगीरा होणार नाही, आमचं आहे ते राहणार आहे तसंच.
मी पहा तुम्ही कधीच म्हणणार नाही का आम्हाला स्टार, आम्ही स्टार आहे ना आम्हाला फॅन भेटायला आले. मी काय म्हणत असतो, मित्र बहीण भाऊ भेटायला आले कधी पहा तुम्ही.
बहिणी भाऊचे ना ते आपले, मग आपल्यासाठी येते ना ते, मग ते आले का त्यांच्यासारखंच व्हायचं.
हा असं हम्म हा.
<laughs> असं आहे ना, त्यांना असं परक नाही वाटलं ना आम्हाला पण असं म्हणजे पहिल्यांदा आले ना ते आमच्या घरी, पण मग असं वाटलं नाही का बुवा ते पहिल्यांदाच आले का बुवा त्यांना करमत का नाही, आणि लय असं मनामध्ये असं काही काही मग माणसं राहत्या का लय फुगीर आहे का काय काय माहिती.
असंच आता काय आता.
आम्हाला असं वाटलं का बुवा लय बोलला त्या का नाही, का आमच्यात मिसळा त्या का नाही बुवा, पण एकदम इतका एन्जॉय केला ना आम्ही, हसून खेळून मस्त एकामेकाची चेष्टा करून मस्त राहिलोय आम्ही.
हम्म.
त्यांना पण लय करमलं त्या ताईला.
असे जे आता आता आणि गेलेली जी वेळ आहे, हे जे दिवस आहे आनंदातले दोन चार दिवस, हे आयुष्यात परत येत नसते.
हा
त्याच्यामुळे प्रत्येक क्षणाचा आनंद घेतला पाहिजे,
हा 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 आणि
जीवन जगता आलं पाहिजे माणसाला. आ- ते काय आहे का बाबू मोशाय, जिंदगी लंबी नाही बडी होनी चाहिए, असं काहीतरी आहे ना ते, मला काही कळत नाही एवढं, मी पिक्चर नाही पाहत, पण असं काहीतरी आहे.
हा
तसंच आहे की नाही, जगून घ्या आहे तवर आणि मला भेटून घ्या.
मग काय,
आणि मी सोमवारी सोमवारी मी दवाखान्यात जाणार आहे ऑपरेशनसाठी दाखवायला परत एकदा.
जीवनाचा आनंद घ्या.
आणि मग आता तिथं ॲडमिट झाल्यानंतर कधी ऑपरेशन होतं काय होतं, आणि बरेच मग आता माझे समजा जोपर्यंत दवाखान्यात आहे तोपर्यंत व्हिडिओ बरेचसे बंदच राहते. मिळाला वेळ तर नक्की व्हिडिओ बनवीन. हं? तर व्हिडिओ पाहत राहा आणि आम्हाला सपोर्ट करीत राहा.
हम्म. सपोर्ट करा आम्हाला, तुमची सपोर्ट, तुम्ही सपोर्ट.
हां, तर या बाजरीच्या भाकरी, मिरची आणि पिठलं खायला हां या बरं का.
पिठलं या.
हां, आम्ही वाट पाहतो तुमचीवाली.
काय म्हणते त्याला, झुणका भाकर.
झुणका भाकर हे कसं आहे झणका का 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 का.
झुणका भाकर खायला या, झुणका.
हां, तर व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. कारण माहिती आहे का आबा, प्रेम द्या प्रेमच मिळेल. राग राग करा, राग राग तुम्ही एखाद्याला अरे म्हणल्यावर तो कार्यच म्हणणार तुम्हाला,
एखाद्याला दादा, तो दादाच म्हणा असं आहे.
दादाच म्हणणार तो. भाऊ दादा करायचं मस्तपैकी, बरोबर आहे की नाही?
हं.
तसंच आमचं पण आहे, त्याच्यामुळं जास्त काय बोलत नाही, मला भरून येत राहतं.
एखादीला जर म्हणलं का रे, एखादी बाहेर म्हणलं का ग काय करती ग, ठेकळून वेगळ्या पद्धतीनं माणसाने जर म्हणलं तर ती काय म्हणा, करे तू तुला काय करायचं, आणि त्यो जर म्हणला ताई तू काय करती ग, मग ती म्हणा दादा मी काय नाही करीत, असं राहतं ते.
हम्म, असं असं झाला. हा, असंच आहे काही गोष्टी घ्या समजून.
हं.
आम्ही येडे बागडे तुमचे भाऊ बहिणी, हां, आम्ही भोळे साळे आहे, गावठी आहे. आम्हाला गावठी या नावावरून तर इतके लोक चिरकीत आहेत का बास, ते गावठी आहे, हा गावठी आहे, गावठी आहे.
आम्ही गावठीचे बरं का पण.
बरं भाऊ, गावठी तर गावठी आहे आम्ही, आहे की नाही?
गावठी पण आम्हाला आवडतं ना आमचंच वागणं.
हां, तर व्हिडिओ आवडला ना, व्हिडिओ आवडला ना तर नक्की लाईक करा, कमेंट करा.
गावाकडची गावठी.
जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम. याच भाकरी खायला.